नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे. दर्शको, आज तीन ऑगस्ट शनिवार संध्याकाळी सहा वाजताची उजनी धरणाची अपडेट आता आपण पाहूया. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, आपण जी सकाळी सहा वाजताची उजनीची अपडेट दिली होती त्यामध्ये उजनी धरणाचा पाणीसाठा हा बहात्तर पॉईंट एकोणीस टक्के एवढा झाला होता. त्याचबरोबर दौंड येथून येणारा पाण्याचा विसर्गही बावन्न हजार एकशे अडतीस क्युसेक एवढा होता. दर्शको, आज सकाळपासून पुणे जिल्ह्यातील खडकवासला मुळशी धरणाच्या परिसरात जोरदार पाऊस झालेला असून आज दुपारी हाती आलेल्या माहितीनुसार खडकवासला धरणामधून आज दुपारपासून सत्तावीस हजार सोळा क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग हा मुठा नदीमध्ये होत आहे. तर मुळशी धरणामधून मुळा नदीमध्ये आज दुपारपासून वीस हजार एकशे सत्याहत्तर क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग होत आहे. या खडकवासला व मुळशी धरणामधून वाढलेल्या विसर्गामुळे आज संध्याकाळी सहा वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये तब्बल अडुसष्ट हजार सहाशे क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग उजनी धरणामध्ये होत असून त्यामुळे आज दिवसभरात उजनी धरणाच्या पाण्यामध्ये पाच टक्क्यांपेक्षा जास्त वाढ झालेली असून आज संध्याकाळी सहा वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही सत्याहत्तर पॉईंट नव्याण्णव टक्के म्हणजे जवळपास अठ्ठ्याहत्तर टक्के एवढी झालेली आहे. उजनी धरणातील मृत पाणीसाठाही एकशे पाच पॉईंट चव्वेचाळीस टी एम सी एवढा झालेला असून उजनी धरणाच्या उपयुक्त पाणीसाठाही एक्केचाळीस पॉईंट अठ्ठ्याहत्तर टी एम सी एवढा झालेला आहे. दर्शको, पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरात तसेच घाटमाथ्यावरतीही पावसाचा जोर कायम असून लवकरच दौंड येथून जो काय येणारा पाण्याचा विसर्ग उजनीमध्ये येतोय त्यामध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता असून उजनी धरणाच्या पाणीसाठ्यामध्येही मोठी वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. उद्या सकाळी आपल्याला धरण ऐंशी टक्केपेक्षा जास्त भरलेलं दिसू शकतं. दर्शको, आपण वेळच्या वेळी उजनी धरणाच्या पाण्याच्या विषयीचे अपडेट आपल्यासमोर घेऊन येत असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.